तेल्हारा तहसीलचा तलाठी लाच घेताना एलसीबीच्या जाळ्यात. तेल्हारा, अकोला जिल्हा अँटी करप्शन ब्युरोने दिनांक 23 जुलै रोजी तेल्हारा तहसीलमध्ये कार्यरत तलाठी याला हिवरखेड येथील मंडळ कार्यालय कृषी उत्पन्न बाजार समिती येथे 10,000ची लाच घेताना रंगेहात पकडून त्याच्यावर विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीवरून हिवरखेड येथील तलाठी विनोद आडे व त्याचा सोबती प्रमोद इंगळे यांनी मौजे हिवरखेड येथील ऑनलाईन प्लॉटची नोंद करण्यासाठी 15,000 रुपयांची मागणी केली असता संबंधिताने 3 जुलै रोजी अँटी करप्शन ब्युरो अकोला यांच्याशी संपर्क साधून सविस्तर माहिती दिली. परंतु तक्रारदाराने तलाठी यांच्याशी तडजोड करून 10,000 रुपये देण्याचे मान्य करीत दिनांक 23 जुलै रोजी आडे यांचा खाजगी ऑपरेटर प्रमोद इंगळे याच्याकडे 10,000 रुपये दिले व ही रक्कम इंगळे यांनी तलाठी विनोद आडे यांच्याकडे दिली. त्याचवेळी अँटी करप्शन ब्युरो यांनी धाड टाकली असता दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन हिवरखेड येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988च्या विविध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया बातमी लिहेपर्यंत सुरू होती. सदर कारवाई पोलीस अधीक्षक Maruti Jagtap, anti corruption bureau Amravati, upper police अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस उपअधीक्षक मिलिंद कुमार बहाकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुडकर, अतुल इंगोले, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण पळसपगार, दिगंबर जाधव, अभय बावस्कार, प्रदीप गावंडे, चालक पोलीस अंमलदार नफीस शेख यांनी केली आहे. या अँटी करप्शन ब्युरोद्वारे आवाहन करण्यात येत आहे की नागरिकांनी कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याला त्यांच्या व त्यांच्या वतीच्या कोणत्याही खाजगी व्यक्तीने कोणत्याही प्रकारची शासकीय काम करण्यासाठी लाच मागितल्यास अँटी करप्शन ब्युरो यांच्याशी संपर्क साधावा.